आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
शुक्रवार 31 जानेवारी रोजी सकाळी 9 ते 9:15च्या सुमारास मुंबई नाशिक राष्ट्रीय महामार्ग 3 वरील राहुल घाट येथे भीषण अपघात झाला. नेमिनाथ जैन शिक्षण संस्थेची शालेय वाहतूक करणारी बस आणि स्विफ्ट कार क्रमांक GJ 15 CJ 7303 यांची समोरासमोर धडक होऊन एकाचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला. प्राथमिक माहितीनुसार बस विद्यार्थ्यांना शाळेत घेऊन जात असताना तीव्र उतार आणि वळणावर बस आणि कारची धडक झाली. अपघात इतका भीषण होता की कारचा समोरील भाग पूर्णपणे चुरडला गेला. या दुर्घटनेत कारमधील एकाचा जागीच मृत्यू झाला असून दुसरा गंभीर जखमी झाला आहे. त्याला तातडीने चांदवड सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर काही काळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. घटनास्थळी पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी मदत कार्य हाती घेतले. जखमींना रुग्णालयात हलविण्यात आले असून अपघाताचे कारण शोधण्याचे काम पोलीस करीत आहेत. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अधिक तपास चांदवड पोलीस करीत आहेत.
शाळेतले मुलं होते.
हो.
पट्ट्याच्या खाली गाडी उभी असताना त्यांनी ओव्हरटॅकमध्ये ही गाडी न दिसल्याने गाडीच्या पाठीमागून येऊन ठोस दिलेली आहे. ड्रायव्हरच्या डोळ्यांना फार इंजुरी आहे आणि जखमी आहे. आता तात्काळ सिव्हिल हॉस्पिटल चांदवडला पाठवलेलं आहे गिरी करायला.
गंभीर. आपल्या चांदवड टोल नाक्याचे
चांदवड टोलवाचे सर्व कर्मचारी, हायवे सुरळीत, ट्रॅफिक सुरळीत चालू आहे.
कुठल्या शाळेची गाडी?
ही नेमिनाथ शाळेची बस आहे. ही उमराण्याहून नेमिनाथ शाळेची गाडी आहे.
यांचे ड्रायव्हर आणि आहे.
उमराण्याच्या चांदवडती शाळे लहान मुलांना घेऊन जात असते.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.